नमस्कार मित्रांनो, आज पंधरा जून आहे आणि मी Akshay Chavan माझ्या Akshay Chavan vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांना सुप्रभात मित्रांनो. आजचाही व्हिडिओ सकाळी सुरू केला आहे, म्हणजे मी आणि अंश शाळेकडे चाललो आहे. हीच वाट आहे, ही खूप फार पूर्वीपासून जुनी, आमच्या लहानपणापासून ही वाट अशी आहे आणि आमच्या आवडती वाट आहे ती शाळेकडे जाणारी. वाटेमध्ये खूप बदल झाला आहे मित्रांनो. पहिली ही वाट साधी होती मातीची, आता ती चिऱ्याची पायवाट झाली आहे. तर आता मी आणि अंश चाललो आहे शाळेकडे. आज शाळा सुरू होणार नाही आहे, शाळा उद्या सुरू होणार आहे सोळा जून रोजी. आज रविवार आहे. तर मी आणि अंश चाललो आहे, तुम्हाला सांगतो कशासाठी चाललो आहे. तर आता फ खूप बदल झाला आहे पहिल्यापेक्षा मित्रांनो. इकडे पहिली वाट वेगळी होती, आता वेगळी आहे, तुम्हाला बघायला मिळते. तर मी आणि अंश चाललो आहे ते शाळेमध्ये अशासाठी चाललो आहे, आज शाळा साफ करायची आहे, स्वच्छ. बरेच दिवस बंद होती मित्रांनो. पहिली वाट जी आहे ना ती या साईडून होती आम्ही लहानपणी, आणि आता ही आहे ती चिऱ्याची या साईडून केली आहे. एवढाच बदल झाला आहे, वाट थोडी बदलली आहे आणि चिऱ्याची झाली आहे, नाही तर बाकी सर्व जे वरपासून सर्व आहे ना ते तसंच आहे. तर खूप पहिल्यापासूनची वाट आहे ही आमची शाळेत जायची वगैरे, खूप मजा यायची तेव्हा. आणि समोर तुम्हाला शाळा दिसते. तर आज शाळा स्वच्छ करायची आहे, तर आम्ही जे पालक आहेत तर ते सर्व शाळेत येणार आज. आणि एक दोन महिने शाळा बंद असते, दीड दोन महिने, तर कचरा वगैरे साचला असेल काय काय तर ते स्वच्छ करण्यासाठी आज एक दिवस आम्ही ठरवला आहे आणि त्यासाठी आम्ही आज शाळेमध्ये आलो आहे, म्हणजे जातो आहे. मी थोडं उशीर आलो आहे कारण शेतीचं पण काम होतं, उकळायच्या मळ्या होत्या त्या थोड्या केल्याने आलो आहे मी. बाकीचे पण आले असतील पुढे. तर आता ते बघूया जाऊन किती काम झाले आणि काय झाले. आणि हे समोरून आपलं शाळेचं पटांगण आणि शाळा खूप छान आहे, एकदम छोटी शाळा आणि मस्त आहे, सजवलेली वगैरे टापटीप छोटी, खूप छान आहे. तर मी आता पटांगणामध्ये आलो आहे शाळेच्या ग्राउंडमध्ये. शाळे शाळा ही आमची छोटी आहे, दोन वर्गांची, एक अंगणवाडी आणि साईडला जेवणाचा एक रूम आहे जो सगळ्या शाळेंना असतो मित्रांनो. पटांगण पण आमचं बऱ्यापैकी मोठं आहे, एकदम छोटं नाही आहे. सावली आहे, आंब्याचं झाड वगैरे खूप छान असतं. उन्हाळ्याच्या दिवसातून वगैरे सावली मस्त असते, मुलांना खेळायला पण खूप छान असतं. साईडला इकडे जेवण बनवण्यासाठी एक छोटा रूम आहे. तर मित्रांनो बघूया आता काय काय सुरू केलं आहे स्वच्छ साफसफाई करायला. मी आता आत जातो आणि मग बघतो. तर थोडंफार काय सुरू केलं आहे, इकडे खुर्च्या वगैरे काढल्यात बाहेर पुसायला वगैरे. त्याचबरोबर इकडे खालचं जे आहे लादी वगैरे ती पुसायची आहे मित्रांनो. एक रूम आहे ना तो पूर्ण पुसून झाला आहे बघा, वरून कौलांच्या इथून झाडून वगैरे सर्व काढून स्वच्छ करून लादी वगैरे धुवून एकदम क्लीन करून ठेवलं आहे. तुम्हाला इथे बघायला मिळते, पंखा लावून ठेवला आहे, लादी आहे ना ती सुकण्यासाठी. तर आता मी आलो आहे, थोडं उशिरा झालो आहे, तर मी पण आता थोडं काम करायला सुरुवात करणार आहे. त्यावेळी तुम्हाला दाखवतो आहे काय काय काम चालू आहे सध्या. इकडे सर्व जे आहे ते व्यवस्थित केलं आहे त्यांनी. एका रूमचं एक वर्ग आहे तो, आता दुसऱ्या वर्गाचं तिकडे साफसफाईचं काम चालू आहे, तेही तुम्हाला मी दाखवतो. या ठिकाणी तुम्हाला बघा लादी वगैरे पूर्ण क्लीन स्वच्छ केली आहे. आता जो इकडचा दुसरा रूम आहे मित्रांनो, त्या रूमची वरून कौलं वगैरे आहेत ती पूर्ण स्वच्छ करून घेतले झाडूने. जे काही खराब वगैरे होतं वरती सगळं झाडलं आहे, खाली पडलं आहे ते गोळा झाडूने गोळा करून नंतर मग त्याच्यावर त्याचा लादी पुसायचं काम चालू केलं आहे. वरतून खूप कचरा पडला होता, जो कौलांच्या इथून जो कचरा होता खूप तो खाली खूप पडला होता आणि त्याच्यामुळे खाली लादी खूप परत खराब झाली होती, ती पण आता इथे चांगली स्वच्छ करतात.
एवढी माती कुठची? माती.
तुम्हाला दाखवतो की ती म्हणजे वरतून जो कचरा पडला होता तो खूप क मातीसारखा होता, त्यामुळे ते मातीसारखं झालं सगळं. ते सगळं आता स्वच्छ करायचं काम चालू आहे. साबण वगैरे टाकून मस्त आम्ही धुवून घेतलं आहे. आता ते स्वच्छ करून मग पुढचं जे बाहेरचा वरांडा वगैरे आहे तो स्वच्छ करायचा आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवते वरती बघा, वरती किती एकदम स्वच्छ करून घेतले. वरची जी कौलं वगैरे आहेत ना, म्हणजे वरतून परत काही कचरा पडू नये यासाठी आम्ही ते पूर्ण स्वच्छ करून घेतले वरून. त्यानंतर आता बाहेरचा जो वरांडा आहे, पडवी जी शाळेची, त्याचे पण जी कौलं आहेत ना ती स्वच्छ करतात बाऊदादा आमचे. खूप छान त्यांनी काम केलं आहे. त्यांनीच बहुतेक सगळं काम त्यांनीच केलं आहे वरती बाऊदादाने. वरचं कौलं वगैरे झाडायची वगैरे, त्याचबरोबर आतमधले, त्याचबरोबर आतील ज्या लाद्या आहेत वर्गाच्या, त्या आरतीने आणि दादांनी पूर्ण दोघांनी पुसलेल्या आहेत. आता बाहेरचं काम आम्ही चालू केलं आहे दोघांनी, मी आणि दादा दोघंजण करतो आहे. त्याचबरोबर इथे आणखीन पण आम आम्हाला मदत खूप चांगली मदत करतात, त्या म्हणजे आमचे जेवण करणारे काके आहेत, त्या आता जेवणाचा रूम वगैरे स्वच्छ करतात, त्याच्यामुळे त्या तिकडे आहेत. तर आता आम्ही इकडचं हे बाहेरचं सुरू केलं आहे पुसायला वगैरे, झाडायला वगैरे. पाऊस मित्रांनो खूप जोराचा आला आहे बघा. तर आता बघा तुम्हाला आम्ही पूर्ण क्लीन केल्यानंतर आहे ना तुम्हाला मी दाखवतो आहे पूर्ण शाळेचं वर्ग, वरांडा वगैरे सर्व जो आहे तो क्लीन केला आहे व्यवस्थित. काम पूर्ण आटपलं आहे आणि आम्ही पूर्ण स्वच्छ करून आता तुम्हाला मी दाखवतो आहे रूम वगैरे, वरांडा वगैरे जो आहे ना तो पूर्ण स्वच्छ झाला आहे, वर्ग स्वच्छ झालेत, सर्व एकदम व्यवस्थित फक्त मांडायचं आहेत, बेंच वगैरे जे आहेत ते, कारण सर्व उचलले होते. कारण मागच्या मे महिन्यामध्ये आमच्या शाळेचा जो पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली त्यावेळेला जो कार्यक्रम होता त्यावेळेला रूम सर्व स्वच्छ करून साईडला वगैरे सगळं साहित्य करून ठेवलं होतं, कारण का म्हणजे कार्यक्रमासाठी उपयोगी पडण्यासाठी. मित्रांनो, आता पूर्ण काम झालं आहे, स्वच्छ करून वगैरे झालं आहे, दुपार झाली आहे, आता आम्ही घरी चाललो आहेत मित्रांनो. तर ही आमची शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंडगे नंबर दोन. लहानपणापासून आम्ही इथे शिकलो आहे, म्हणजे चौथीपर्यंत शाळा आहे, नंतर पुढे मग रामेश्वर विद्यालय आमचं कोंडगे. तर मित्रांनो, आजचा जो आमचा साफसफाईचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.